नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व चंदादेवी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे तृतीयपंथी व देवदासी माता भगिनींच्या सन्मानार्थ दीपावली मेळावा व स्नेहभोजनाचे आयोजन पुण्यातील बुधवार पेठेतील मांगल्य मंगल कार्यालय येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून विक्रीकर आयुक्त अभिनय कुंभार, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त विशाल लोंढे, विभागीय पोलीस आयुक्त ऋषिकेश रावळे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व चंदादेवी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे संयोजन चंदादेवी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष संजीव अग्रवाल, मुकेश अग्रवाल, कैलास गुप्ता, दिनेश अग्रवाल, राकेश अग्रवाल, राधेश्याम अग्रवाल, रोटरी क्लब ऑफ कॅम्पचे महेश पवार, क्रांती शहा आदी मान्यवर
त्यामुळं जरी कायदा लागू झालेला असला तरी तो समाजाने त्या लेवलला स्वीकारला पाहिजे. आणि आमच्या या माता भगिनींना ना की ते.
मावशीसारखी व्यक्ती मध्य प्रदेशमधून आमदार म्हणून निवडून आली.
उपस्थित होते. या कार्यक्रमात देवदासी माता भगिनींना मान्यवरांच्या हस्ते आयुष्यमान भारत कार्ड, रेशन कार्डचे वाटप, आधार कार्ड, संजय गांधी निराधार योजना कार्ड देण्यात आले.
दुर्गाबाईसारखी व्यक्ती सरपंच झाली, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून काम करते. महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं असेल.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजीव अग्रवाल यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रणव शेठ यांनी केले. या कार्यक्रमास तृतीयपंथी नागरिक, देवदासी भगिनी व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
नमस्कार, जय श्रीराम. माझं नाव संजीव अग्रवाल, संस्थापक अध्यक्ष, चंदादेवी चॅरिटेबल ट्रस्ट. यो जो उपक्रम आहे, चंदादेवी चॅरिटेबल ट्रस्ट गेले अ, सहा वर्षापासून उपक्रम राबवतो आहे. हे आता सातवं वर्ष आहे. दरवर्षी आपण medical camp, breast cancer checkup, H I V checkup, Sassoon hospital असेल किंवा रोटरी क्लब असेल किंवा लायन्स क्लब असेल, ताराचंद हॉस्पिटल असेल, ह्यांच्याबरोबर माध्यमातून टायअप करून आपण हे कार्यक्रम घेतो आहे. यावर्षी आपण समाज कल्याण आणि आपण दोन्ही संयुक्त विद्यमानाने हे कार्यक्रम घेतलेला आहे. स समाज कल्याण आयुक्त विशाल लोंढे सर ह्यांचं खूप सहकार्य लाभलं ह्या कार्यक्रमामध्ये. ह्याच्यामध्ये टी जी कार्ड, आयुष्यमान भारत योजना, त्यानंतर राशन कार्ड योजना, त्यानंतर संजय गांधी निराधार योजना, ह्याचं अ, इथं स्टॉल लावले होते की अ, त्यांच्या महिलांना ज्यांच्याकडे हे कार्ड नाही आहे त्याचा नोंदणी करून घेतलेली आहे. त्या ज्या महिलांना अ, त्याचा खूप फायदा होईल त्या अनुषंगाने ते केले आहे. दुसरं, हे कार्यक्रम घेण्याचं तात्पर्य असं आहे की अ, ह्या महिलांना एक मुख्य धारामध्ये आणण्याचा प्रवाह आमच्या संस्थाकडनं होतो आहे आणि जे समाजातनं अ, तुटलेला घटक आहे त्यांना कुठंतरी एक न्याय मिळावा आणि लोकांनी बघाय बघायचा दृष्टिकोन बदलावा आणि अ, समोरच्यांनी आपला चष्मा बदलावा की हे पण सर्वसामान्य लोक आपल्यासारखेच आहे, स्त्री पुरुष हे न भेदभाव करता हे पण समाजात आपल्यासारखेच वावरतात. इथं राकेश विटकर साहेब आले होते. पी एम सी कॉर्पोरेशनमध्ये पंचवीस लोकं आता ऑफिशियली ऑन ड्युटी आहे, जे सगळे टी जी आहे. त्यांच्या माध्यमातून ते सेक्युरिटी ऑफिसर आहे, त्यांच्या माध्यमातून श्रुती मुंगी मॅडम आहे, ते पी सी एम सीला असतात. त्यांच्या इकडं पण तीस पस्तीस लोकं आपले टी जी आहे जे आपले व्यवसाय करतात, ते काही ज्वेलरीचे व्यवसाय करतात. ते असा आपला प्रयास आहे की प्रयत्नात की त्या महिलांना त्या ह्याच्यामधनं निघायचं कोणाला असेल तर आम्हाला नक्की संपर्क साधावा, आम्ही आमचा प्रयत्न नक्की करू. दुसरा, बरेच संस्था ह्याच्यामध्ये काम करतात. मी समाजाला आव्हान करू इच्छितो, प्रत्येकाने आपलं तन मन धन ज्याला जसं शक्य आहे त्यांनी ह्या घटकासाठी काहीतरी फुलने फुलाची पाकळी त्याच्या पद्धतीने करावा. दुसरा, काही देवदासी माता भगिनी, असा माझा व्यक्तिगत मानणं आहे की काही देवदासी माता भगिनींमुळं आपली महिला हे सुरक्षित आहे. काय कुणाचं हौशीचं विष पिऊन आपलं पोट कापून हे महिला आपला परिवार पाळतात, हे खूपच वेगळी गोष्ट आहे. आणि हे परंपरा जी चालली आहे देवदासीची, हे राजा महाराजाची टायमाची आहे. काही तृतीयपंथीयामध्ये खूप जास्त आध्यात्मिक शक्ती आहे, ताकद आहे, ओळखण्याची गरज आहे त्याला. आणि ते महिला काही महामंडलेश्वर पण आहे आपल्याकडे आलेले, बरेच तृतीयपंथीया आपल्याला संस्थेबरोबर जोडलेले आहे. आपण हे कार्यक्रम करतो आहे आणि पुढं पण असेच करत राहणार कार्यक्रम. आणि हे कार्यक्रमाला आपण सगळे लोक आले, आपण न्यूजवाले आले, मीडियावाले आले, बाकी आम्ही अभिनय कुंभार सर जे इन्कम टॅक्स ऑफिसर आहे, सहाय्यक आयुक्त Vishal Londhe sir, Krishnakant Mishra sir income tax officer, हे सगळे आमचे ट्रस्टी, यांचा सगळे सहकार्य, आमचे सगळे दानदाता डायरेक्टली इनडायरेक्टली ज्यांनी हे संस्थेला मदत केली त्यांचा आभार, जे लोक इथं आले त्यांचा आभार, माईकवालेचा आभार, त्यानंतर हे स्टेज दिले त्यांचा आभार, आणि माझ्याकडनं काही राहिलं असेल तर ती मी क्षमा, आणि प्रत्येकाचा आभार.
आगामी काळात काय तुमचं प्लॅनिंग आहे पुढचं?
आगामी काळात आमचे अजून बरेचसे प्लॅनिंग आहे. आत्ताच विशाल सर बोलून गेले की आपण एकदा बसूया, अजून काय हे महिलांसाठी वेगळं काय करता आलं तर आमच्या आवाक्यात असेल तर आम्ही नक्की काही ते करायचा प्रयत्न करू. आम्हाला पण एक लिमिटेशन आहे, आम्हाला कुठलं फंडिंग वगैरे इथं असातला भाग नाही आहे. आम्हाला कुठं सी एस आर माध्यमातून काही झालं फंडिंग तर आम्ही त्या पूर्ण पैसे शंभर टक्के ते महिलांसाठी खर्च करू इच्छितो. पण जेवढी आमची आवाक्यात काम आहे आम्ही ते अवश्य करणार आणि कार्यक्रम असं सतत निरंतर चालू राहणार. हे माता भगिनी खूप आगळे वेगळे आहे, म्हणजे प्रत्येकाने त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन परत बदलावा. माझी हे पुनश्च सगळ्यांना सांगतो, हे दोन शब्द बोलून माझा मी वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय श्रीराम, जय हिंद, भारत माता की जय. आणि दुसरे एक रावळे सर, आपले D C P sir zone one, ते सुद्धा इथं उपस्थित होते. त्यांचा खूप व्यस्त शेड्यूल आज होता, व्हिजिट असल्यामुळं व्ही I P movement असूनसुद्धा सर आले इथं, आपला मंचाला संबोधित केलं लोकांना, त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
समाजाच्या एका अशा घटकाला मुख्यधारेत.
आणण्याचा हा जो या ट्रस्टचा प्रयत्न आहे, मला आता सांगितलं त्यांनी की जवळजवळ हे सातवं वर्ष आहे आणि सलग सात वर्ष अशा प्रकारचा कार्यक्रम करणं आणि त्या कार्यक्रमाला समाज कल्याण विभागानं विशालजी लोंढे सरांसारखा एक अत्यंत धडाडीचा अधिकारी ऑलमोस्ट एक अँबॅसेडर म्हणून, म्हणजे राज्य सरकारचा राजदूत या नात्यानं इथं आलेला आहे. बऱ्याचदा असं आपण म्हणतो की समाजामधल्या देवदासी भगिनींना किंवा तृतीयपंथी भगिनींना मुख्यधारेमध्ये आणण्याचे प्रयत्न केले पाहिजे, त्यासाठी प्रयत्न झाले पाहिजे, सरकार पुरेसे प्रयत्न करत नाही. पण इथं मी याची देही याची डोळा हे अत्यंत ज्वलंत आणि जिवंत असे प्रयत्न राज्य शासनाचे इथं बघतो आहे. माझी तुम्हा सर्व भगिनींना अतिशय नम्र विनंती आणि आवाहन सुद्धा आहे.
आणि या मेळाव्याच्या अनुषंगाने केवळ एकत्र येणं आणि एकमेकांशी चर्चा करणं, गप्पा टप्पा करणं, जेवण करणं, घरी जाणं एवढ्या गोष्टी न ठेवता आपण शासनाच्या विविध योजना आपल्या या माता भगिनींपर्यंत पोहोचतील, किमान त्याचं नॉलेज तरी पोहोचेल. आज मे बी तुमच्याकडं ते डॉक्युमेंट्स नसतील किंवा तुमच्याकडं ती आवश्यक असणारी कागदपत्र नसतील, परंतु आपण इथं शासनाच्या माध्यमातून तुम्हाला जी ओळख मिळते, आता देवदासी महिलांचा विषय किमान त्या महिला आहेत म्हणून तरी समाजापुढं त्यांना तो महिला असल्याचा एक आयडेंटिटी तरी मिळते. पण आमच्या ट्रान्सजेंडर माता भगिनींचा विषय वेगळा, त्यांना स्वतःची आयडेंटिटी सिद्ध करणं देखील क्रमप्राप्त ठरतं. आज या सभागृहामध्ये उपस्थित असलेल्या सर्वांना मी विनंती करेल, आता बहुतांशी तृतीयपंथी बांधव माझे जे इथं उपस्थित आहेत ते आमच्याशी जोडलेले आहेत वेगवेगळ्या माध्यमातून. आपण दोन हजार एकोणीसचा कायदा जेव्हा अंमलात आला त्याच्यानंतर समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून यांना ओळखपत्र देणं, इलेक्शनच्या प्रक्रियेमध्ये सामावून घेणं, यांना रेशन कार्ड उपलब्ध करून देणं, आधार कार्ड, यांचं डोमेसाईल, रहिवास आणि शासनाच्या असलेल्या वेगवेगळ्या वेलफेअर स्कीम्स मिळवून देण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केलेला आहे. परंतु आज या सभागृहामध्ये जे जे कोणी उपस्थित आहे त्या सर्वांनी इथली माहिती मिळाल्यानंतर स्वतःही त्याचा लाभ घ्यावा आणि आपल्या आजूबाजूला आपल्या गुरुच्या अधीनस्थ असलेले सगळे चेले, आपल्या असलेल्या देवदासी माता भगिनी या सगळ्यांना याच्या बाबतीतली माहिती द्यावी. म्हणजे पुढच्या वेळी जेव्हा केव्हा अशा पद्धतीने समाज कल्याण आणि वेगवेगळ्या संस्था ज्या इथं उपस्थित आहेत त्यांच्या माध्यमातून अशी शिबिरं आयोजित केली जातील तेव्हा त्यांचा टक्का जास्त असेल आणि ते आपल्याला मिळणारं ओळखपत्र, प्रमाणपत्र आणि वेगवेगळ्या योजना हे घेण्यासाठी पुढे येतील. पहिल्या टप्प्यावरती तुम्हाला मी इथं आवर्जून माहिती
नक्की अनुभव तर तुम्हीच करत आहात. तुमचा जो दुःख आहे, तुमचे जे दुःख आहे ते नक्कीच आम्हाला समजून घ्यायचं आहे. त्याच प्रकारे तुमचं दुःख आम्हाला कमी करायचं आहे. आम्हाला जे पण जे पण सा- अ, सामान्य जीवन ज्या प्रकारे स- ब- बाकी सगळे लोक जगतात, त्याच प्रकारे आपण पण जगायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. तुम्हाला जर कुठे काही त्रास असेल, तुम्ही नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचू शकतात. आज अ, मी कार्यक्रमाला यायला मला थोडा वेळ झाला, कारण की माननीय राज्यपाल यांचा अ, दौरा आहे, म्हणून आपल्याला दिलगिरी व्यक्त करतो. पुढे पण माझा एक प्रोग्राम आहे, म्हणून मला थोडं लवकर जायला लागलं. पण मी आपल्या सर्वांना एक प्रश्न नक्की देणं इच्छितो की काहीही असेल, काहीही अडचण असेल, नक्कीच तुम्ही माझ्या ऑफिसला या, मला सांगा. आम्ही तुम्हाला मदत करायला अ, एकदम पुढे सर आहात. जे पण तुमची अडीअडचणी असेल ते आम्ही तुम्हाला तुमच्याकडे सॉल्व्ह करू.
माझं नाव रवीना माने. मी एक ट्रान्सजेंडर. चंदादेवी चॅरिटेबल ट्रस्टनी आम्हाला जेवढं बोलून शिनी मान सन्मान दिलं तेवढं त्यांचं खूप आभार आहे मी. असंच मला प्रत्येक लोक साथ द्यावी आणि प्रत्येकाने समाजामध्ये आम्हाला मान मिळावा आणि सन्मान मिळावा हेच मी विनंती करते, बाकी काही नाही.